डाला है साइंस प्रोजेक्ट का, आप उस स्कूल का वीडियो देख सकते हो। और पसंद आए तो वीडियो को लाइक कीजिए, फॉलो कीजिए, बेल आइकन को क्लिक कीजिए नए वीडियो पाने के लिए। चलते इस वीडियो की तरफ।
अरे वा, पवनचक्की बरोबर आहे. हे कशासाठी उपयोग करतो आपण? शेतीच्या आणि आणि काय तर आहे, आणि काय?
होलोग्राम. ठीक आहे, ओके. काय आहे
याच्यातून आपलं कोणतेही फोर साईड व्हिडिओ 3D.
हे काय आहे? प्लास्टिकचं.
प्लॅस्टिकचं नाही आहे ते, हा प्लॅस्टिकचं आहे.
बरोबर आहे. आणि हे काय ठेवलं आहे?
मोबाईल आहे ते.
मोबाईलवर.
फोर साईड व्हिडिओ पाहण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
हां, राईट. हे पाणी आहे, आहे का? हा बल आहे. त्याच्यामध्ये काय काय करतो आपण बघा. अरे हा कसा लागतो? याच्या पाठीमध्ये शास्त्रीय कारण का माहीत आहे? किती किंमत?
किती खर्च आला बाजूला हे करायला? किती खर्च आला? आतमध्ये काय वापरलंयस? आतमध्ये काय वापरलंयस?
काय केलीस बाळा? काय केलं?
<laughs>
मला हॅलो, आज सकाळी पाटील मॅडमचा फोन आला, वैशाली मॅडम, की तुम्ही परीक्षकाला यायला पाहिजे. तरी आता त्यांच्या विनंतीला मी मान देऊन माझे सर्व जरा कामाचा ओढावा बाजूला ठेवून मी आज इथं आलो. आता ह्या शाळेशी संबंधित माझा बराच आहे, कारण मी इथला माजी विद्यार्थी आहे. 1964 सालला मी या बॅरिस्टर नाथ पैमध्ये शिकलेलो आहे, इयत्ता सातवीपर्यंत. आणि त्यामुळे ह्या शाळेची माझी नाळ जुनीच आहे. आतापर्यंत मागच्या वर्षी पण मी तुमच्याकडे पर्यवेक्षक म्हणून आलो होतो आणि सध्या गडहिंग्लज सायन्स सेंटरमध्ये आहे. तर मित्रांनो, हा जो कार्यक्रम ह्या शाळेमार्फत जो केला जातो, याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांनो की तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवा, यातून काहीतरी निष्पन्न होईल, यातून एखादा कुठला तर सायंटिस्ट निर्माण व्हावं अशी आमची इच्छा आहे. तुम्हाला जर काही सहाय्य पाहिजे असेल त्या पुढच्या दृष्टिकोनातून, तर तुम्ही गडहिंग्लज सायन्स सेंटरशी अवश्य संपर्क साधा. आम्ही तुम्हाला बरीच मदत करू आमच्या दृष्टीने. धन्यवाद. पाटील मॅडम, परत इथला शिक्षक वृंद, या पवार मॅडम, सॉरी, मुख्याध्यापक पवार मॅडम, या सर्वांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, कारण मला एवढ्या सामान्य माणसाला इथे तुम्ही पर्यवेक्षक म्हणून बोलवलं. धन्यवाद.
पायऱ्या गाठाव्या लागतात बघा, किती प्रयत्न करावे लागतात. आणि मग जेव्हा प्रयोग सक्सेस होतो त्यावेळेला आपल्याला झालेला आनंद तो अत्युच्च असतो. दरवर्षी आपल्या विज्ञान प्रज्ञा आणि होमी भाभा परीक्षेमध्ये सहावीचे विद्यार्थी सहभागी होत असतात. यावर्षी गडहिंग्लज तालुक्यामध्ये सर्वात प्रथम रेकॉर्ड ब्रेक झालेली आपली शाळा आहे. जवळजवळ 11 विद्यार्थी विज्ञान प्रज्ञा पात्र झालेले आहेत आणि होमी भाभामध्ये 5 विद्यार्थी प्रमाणपत्रधारक झाले असून मानसी शिंदे या विद्यार्थिनीची इयत्ता 6वी ब च्या विद्यार्थिनीची प्रात्यक्षिक परीक्षेसाठी तिची निवड झाली.
हे सगळं यश तुमचं आहे. प्रयत्न महत्त्वाचे, कष्ट महत्त्वाचे आणि त्याच्यातून मिळणारा यश आणि त्याचा आनंद हा तुम्ही घ्यायचा आहे. हेच तुमचं वय आहे. या कार्यक्रमाचे आभार आदरणीय बेनके सरांनी व्यक्त करावेत.
PM Shri barrister Nath Pai विद्यालयामध्ये यावर्षी थोडं उशिरा असेना पण विज्ञान प्रदर्शन होत आहे आणि या कार्यक्रमासाठी गडहिंग्लज सायन्स सेंटरचे प्रमुख मान्य श्री संजय घाटगे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल त्यांचं बॅरिस्टर नाथ पै विद्यालयामार्फत हार्दिक हार्दिक असं आभार मानतो. त्यानंतर दुसरे परीक्षक म्हणून या ठिकाणी Shri Ankush Gorule sir, MSc B.Ed आहेत. त्यांची क्रिएटिव्ह ब्रिलियंट अकॅडमीमध्ये ते काम करतात. ते त्या ठिकाणी आपल्या कामाच्या व्यापातून या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपले परीक्षण करणार आहेत आणि पारदर्शकपणे परीक्षण करून आमच्या विद्यार्थ्यांना बक्षिसानं घेण्याचा आनंद देणार आहे. त्याबद्दल त्यांचं सुद्धा आपल्या नाथ पै परिवारामार्फत हार्दिक हार्दिक असं आभार मानतो. आणि यानंतर महत्त्वाचं म्हणजे हे जे सगळं घडवून आणलं त्या आपल्या बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या science teacher Vaishali Patil madam, त्यांनी आताच आपल्या मनोगतातून विज्ञानाच्या बाबतीत आपल्या शाळेचं नेहमीच नावलौकिक होत असतं. अनेक विद्यार्थी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने घडलेले आहेत आणि त्यांनी आपल्या शाळेचं नाव उंचावलेलं आहे. या अशा वैशाली पाटील मॅडम यांनी हा आज कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल त्यांचंही हार्दिक हार्दिक असा आभार. आणि दुसऱ्या मराठी विभागाच्या प्रमुख, त्याचबरोबर समाजशास्त्र विभागाच्या द्वितीय प्रमुख वालीकर मॅडम, त्यांनी हा सुंदर असा सुंदर हस्ताक्षरात मस्त फळा लिहिलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाचं प्लॅनिंग केलेलं आहे. प्रत्येक वर मी आलो, मी म्हटलं सातवी ब क एकत्र घेतो, नाही म्हणाले आजचा दिवस जरा राहू दे, पण वर्गातून मांडणी करणं आणि वर्गातून साहित्याची मांडणी करणे हे काम त्या मॅडमनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचंही हार्दिक हार्दिक असा आभार. दुसरे आमचे अशोक शेरेकर सर, त्यांनी सुद्धा या विज्ञान प्रदर्शनासाठी किंवा इतर याच्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचा आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं राहिलं ज्याने आजच ज्यांचं या शाळेमध्ये सकाळी आपण स्वागत केलं आणि संध्याकाळी शाळा सुटत असताना त्यांच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम घेत होतो. एक दुर्मिळ योगायोग या गोष्टीला म्हणावं लागेल. अशा प्रभावती पाटील मॅडम, ज्या मॅडम आणि आम्ही एकत्र जवळजवळ 11 वर्षे काम केलेलं आहे दिनकरराव शिंदे मास्तर विद्यालयामध्ये, अशा पाटील मॅडम या ठिकाणी उद्घाटिका म्हणून लाभलेले आहेत, त्याबद्दल त्यांचंही हार्दिक आभार. याबरोबर शेरेकर सर, आंबुलकर सर इथं उपस्थित नाहीत, त्यांचेही आभार. आता पलीकडे ऑफिसमध्ये काही बोनाफेट देण्यासाठी गेले असतील, त्यांचेही आभार. नाईक मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे शिपाई या ठिकाणी तराळ सर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या कुशल कर्णधार पवार मॅडम या ठिकाणी प्रास्ताविक सादर केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सगळ्यांना आम्हाला नेहमी प्रोत्साहन देतात, त्या पवार मॅडम यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. आणि सर्व विद्यार्थ्यांनी इथंच बसावं आणि बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी आपापल्या प्रयोगाजवळ जावं. परीक्षक येऊन तुमचे परीक्षण करतील आणि तुम्हाला नंबर दिला जाईल. परीक्षण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रयोग बघायला जायचं आहे. आणि जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना या विज्ञान प्रदर्शनासाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. चांगल्या पद्धतीनं तुम्ही परीक्षकांना तुमच्या प्रयोगाची माहिती द्या आणि त्याच
हा, सर्वांनी शांत बसायचं आहे. 28 फेब्रुवारी विज्ञान दिन आपण दरवर्षी साजरा करतो, पण यंदा बरीच कामं आल्यामुळं 28 तारखेला विज्ञान प्रदर्शन भरवण्याचं राहून गेलं. म्हणून आज आपण विज्ञानाचे मॉडेल चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी मांडलेले आहेत. विज्ञान विषय शिकवणाऱ्या आपल्या बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या आदरणीय वैशाली पाटील मॅडम विज्ञानाचं संपूर्ण असं मार्गदर्शन तुम्हाला करत असतात. बरीच वर्ष त्या विज्ञान विषय घेतात. सेमी इंग्लिशमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्या शिकवतात. सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी नुसतं पुस्तकी ज्ञान शिकवलेलं नाही, तर विज्ञानामधले जे जे प्रयोग आहेत ते प्रयोग स्वतःच्या स्वतः स्वयंप्रेरणेने विद्यार्थ्यांनी तयार कसे करावेत याचं सुद्धा मार्गदर्शन त्या करत असतात. आणि खरोखरच आपले बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाचे विद्यार्थी दरवर्षी अतिशय सुंदर असं विज्ञानाचं मॉडेल स्वतः तयार करून इथं मांडणी केली जाते. आणि हे विज्ञानाचे प्रयोग जे आहेत ते प्रयोग आपण करत असताना स्वनिर्मितीचा आनंद एक वेगळाच असतो आणि हा स्वनिर्मितीचा आनंद तुम्ही सर्व विद्यार्थी घेत असता. स्वतः जो विद्यार्थी विज्ञानाचं मॉडेल बनवतो त्याला माहीत आहे बघा, आपण बनवल्यानंतर आपल्याला किती आनंद होतो, कारण ते स्वतः बनवलेलं असतं. आपण जे शैक्षणिक साहित्य आणतो बाजारातून ते दुसऱ्यांनी बनवलेलं असतं, पण स्वतः जे बनवतो त्याच्यामधला वेगळा आनंद आणि वेगळा अनुभव असतो. हे मार्गदर्शन आपल्या वैशाली पाटील मॅडम देत असतात. आज विज्ञान दिन आपण साजरा करत आहोत. या विज्ञान दिनानिमित्त आपले सायन्स सेंटरचे प्रमुख श्री आदरणीय घाटगे सर, आणखी त्यांचं नाव काय?
गोरुले सर.
आदरणीय गोरुले सर या दोघांचंही मी बॅरिस्टर नाथ पै विद्यालयामार्फत स्वागत करते. आता थोड्याच वेळामध्ये तुमचे जे विज्ञानाचे मॉडेल तुम्ही स्वतः मांडलेले आहेत त्याचं परीक्षण होईल आणि परीक्षण झाल्यानंतर त्याचे क्रमांक काढले जातील. या क्रमांकाला बक्षीस स्वतः दरवर्षी वैशाली पाटील मॅडम स्वतः देतात. सील्ड या मार्फत तुम्हाला बक्षीस दिलं जातं, शाळेमार्फत दिलं जात नाही, पण त्या स्वतः विज्ञान शिक्षिका असल्यामुळं, त्यांना आवड असल्यामुळं तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रेरणेतून तुम्हाला बक्षीस दिलं जातं. हा बक्षीस समारंभ आणि सातवीचा निरोप समारंभ आपण 27 तारखेला ठेवलेला आहे. त्या दिवशी तुम्हाला याचं बक्षीस सुद्धा मिळेल.
सेंटरचे आदरणीय घाटगे सर व परीक्षक म्हणून आदरणीय गोरुले सर यांनी विज्ञान मॉडेलचे परीक्षण करून आमच्या विद्यार्थ्यांचे गोरुले यांनी विज्ञान मॉडेलचे परीक्षण केले. परीक्षण करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, भविष्य आयुष्यासाठी शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन दिले. या विज्ञान प्रदर्शनासाठी सौ प्रभावती पाटील यांनी उद्घाटन केले व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी 2000 रुपयेची देणगी जाहीर केली.
गाइज, आपको वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन को क्लिक कीजिए नए वीडियो पाने के लिए. चलते।